नमस्कार मित्रांनो, मी महेश नामदेव तिवाडे माझी स्वयलिखित कविता भारतीय लोकशाही आपल्यासमोर सादर करत आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पैशाच्या जोरावर आज निवडून येतो नेता, मतदाता झाला आता अधिकारांचा विक्रेता. मतदार जेव्हा पाचशे रुपयाला अमूल्य मत विकू लागला, तेव्हाच भ्रष्ट झाल्या दिशादाही. अधिकार विकला मतदारानं, तशीच ऱ्हास पावली लोकशाही, तशीच ऱ्हास पावली लोकशाही. गहाण ठेवला जेव्हा मतदारांनी आपला इमान, तेव्हाच तुटला उज्ज्वल भारताचं स्वप्न. भ्रष्ट मतदारांचा हृदय झाला आणि इथूनच हुकुमशाहीचा उदय झाला. मारली गेली प्रगतीची तळमळ आहे, भ्रष्टाचाराची मतदाताच जड आहे. आज माणसा माणसाचा भाव लावला, माणूस माणूस निलाम झाला आणि वाटतो कुठेतरी आता लोकशाहीचा आधारस्तंभ देखील गुलाम झाला, लोकशाहीचा आधारस्तंभ देखील गुलाम झाला. जिथं पैशाला विकत मिळतो मत, प्रगती खुंटली भ्रष्टाचारापायी. जिथं सरकारी दप्तरातही काम होत नाही पैशाशिवाय, जिथला मतदार जाबच विचारू शकत नाही, कसं म्हणावं या व्यवस्थेला लोकशाही, कसं म्हणावं या व्यवस्थेला लोकशाही. इथं चोरट्यांना अडवणे, देश घडवणे, अधिकार शिकवणे, लोकशाही टिकवणे सर्व आहे मतदाराच्या हाती. तरी देखील झाल्या भारतीय लोकशाहीच्या गती. मतदार आहे जबाबदार, मतदार आहे जबाबदार, म्हणून म्हणतो मतदार राजा यापुढे विकला स्वतःला तर खबरदार, तर खबरदार. मित्रांनो, मतं विकू नका, योग्य व्यक्ती निवडा आणि देशाच्या प्रगतीचे स्वप्न साकार करा. धन्यवाद.